लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मूर्ती आमची किंमत तुमची उपक्रमाचे राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर आणि प्रल्हाद गवळी मित्र परिवाराच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यंदाही मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
या उपक्रमाचे उद्घाटन आज राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. संत नामदेव चौक, पावटे आळी या ठिकाणी पुणेकरांना गणपती बाप्पाच्या मूर्ती उपलब्ध असणार आहेत.